जे प्रमुख पाहुणे श्री राजूभैया नवघरे आणि उपस्थित संच, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, आजचा कार्यक्रम अतिशय आनंदाचा म्हणा, कारण यापूर्वी आम्ही गेल्या वर्षी आमच्या केम्ब्रिज शाळेमध्ये जो एक कार्यक्रम झाला होता, त्यावेळेला आम्ही एक पत्र दिलं होतं राजू भैयाला.
मान्यवर.
ते पत्र नेमकं त्यांनी बजेटच्या वेळेला आमच्या कार्यक्रमाची आठवण ठेवली पहिला आणि माझं पत्र सापडत नाही म्हणून त्यांनी आमच्या कॉलनीत गोरे सरांना, आपल्या बेलेंना फोन केला, सर, ते आपण दिलेलं पत्र साहेबांनी मागितलं. ताबडतोब मी ते पत्र, झेरॉक्स होती ती त्यांना पाठवली. म्हणजे सांगायचा उद्देश हा की त्यांना जेवढे जेवढे कामं आम्ही आतापर्यंत सांगितले, हे सर्वच्या सर्व कामं त्यांनी उत्कृष्टरित्या केले. तेवढंच नाही, मागच्या आठवड्यात इरिगेशनमध्ये जो कार्यक्रम झाला त्यावेळेस आम्ही एक निवेदन दिलं होतं. या निवेदनामध्ये त्याची पूर्तता आठव्या दिवशी केली. एवढी त्यांची हजरजबाबी पुन्हा. ठीक आहे, मान्यता वगैरे त्यांनी कशी घेतली त्यांचं त्यांना माहीत, पण 8 दिवसाच्या आत माझ्या पत्राचं उत्तर त्यांनी आज दिलं. या ठिकाणी फेवर ब्लॉक काढला. आम्ही मागितलं होतं सभामंडप, पण ते म्हणले, बाबा, अगोदर एवढं करून घ्या. आम्ही त्यांच्या सूचनेनुसार हे सगळे फेवर ब्लॉक करून घेत मान्यता केली. एक या ठिकाणी रोड करून दिला आणि आज पाठीमागचे हे दोन रोड, टागोर कॉलनीच्या बॅक साईडला जे जे रोड आहेत दोन राहिलेले, जिथं नळ नाही, जिथं नाली नाही, जिथं रोड नाही, जिथं लाईट नाही, ह्या पूर्ण सुविधा त्या एरियात नव्हत्या, पण त्यांनी आज अर्ध्या सुविधा म्हणजे रोड नाली करून दिलेत आणि बाकीच्यासाठी सुद्धा त्यांनी करून देण्याचे आश्वासन दिलेत. याबद्दल मी त्यांचा अतिशय ऋणी आहे. आणि कार्यक्रमाला आल्यानंतर त्यांनी आम्हाला जे काही सहकार्य केलं, कार्यक्रम उत्कृष्ट केला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत टागोर कॉलनीतर्फे.